नमस्कार, मी दिनकर सुंदरकर. बऱ्याचशा ग्रामपंचायतीचा कार्यकाळ आता संपणार आहे आणि या संपल्यानंतर या ग्रामपंचायतीच्या निवडणुका महाराष्ट्र राज्यभर होणार आहे. मात्र या निवडणुका होत असताना या निवडणुकीमध्ये 9 तरुणांना कितपत संधी मिळते ही पाहणं महत्त्वाचं आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहत आहोत की ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो. मात्र हे लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थानं गावाच्या सर्वांगीण विकासासाठी किती कटिबद्ध असतात हे तुम्ही पाहिलेलं आहे. जर गावच्या ग्रामपंचायतमध्ये जर आपण जे लोकप्रतिनिधी निवडून दिले त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून गावाचा विकास आजपर्यंत 100% झालेला कोणत्याच ग्रामपंचायतीचा दिसत नसेल तर एखाद्या ग्रामपंचायतीचा विकास जर दिसला तर तो अपवाद समजावा. कारण निवडणुका ह्या केवळ स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याच्या आणि स्वतःचं वलय निर्माण करून स्वतः गावचा मालक कसा हवं हे सिद्ध करण्यापुरत्या मर्यादित झालेल्या आहे. ज्याच्याकडे धनदागडा, ज्याच्याकडे मॅनपॉवर, ज्याच्याकडे अर्थ पॉवर अशा लोकांच्या निवडणुका आज झालेल्या आहेत. आता नुकत्याच महानगरपालिका आणि नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुका संपन्न झाल्या आणि यामध्ये आपण पाहिलं तर यामध्ये अनेक लोकांनी अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं मतदारांना आपल्याकडे आकृष्ट करून या निवडणुकीत विजय प्राप्त करून घेतला. मात्र तसंच ग्रामपंचायतमध्ये सुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेकांना वाटतं की गावचा विकास झाला पाहिजे, गावातलं चांगलं एक मॉडेल तयार झालं पाहिजे. परंतु हे मॉडेल तयार करण्यासाठी मतदारांची जागरूकता खूप महत्त्वाची आहे. एकीकडे ओरडायचं गावचा विकास झाला नाही, गाव विकासापासून वंचित राहिलं, गाव एवढं मोठं आहे, गाव एवढं लहान आहे, एवढा निधी येतो, तेवढा निधी येतो, परंतु हा सर्व निधीचा व्यय ग्रामपंचायत प्रशासन कशा पद्धतीनं करून घेतं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण आपला उमेदवार निवडताना तो उमेदवार शिक्षित आहे, अशिक्षित आहे हे पाहत नाही, त्याला नॉलेज किती आहे, तो खरंच त्या ग्रामपंचायत सदस्याच्या लायकीचा आहे की नाही हे सुद्धा आपण पाहत नाही. केवळ जातीच्या पैशाच्या आधारावर आपण त्यावेळी विकल्या जातो, मतदान करतो आणि ते जे 5 वर्ष जे आहे तो निवडून आल्यानंतर तो विकास शून्य आणि केवळ स्वतःचा विकास करून घेतो. अनेक ग्रामपंचायतचे सदस्य, अनेक ग्रामपंचायतचे सरपंच आपण पाहिले असेल, निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर दोन्ही गोष्टीचा तुम्हीच विश्लेषण केलं पाहिजे की त्यांची आधीची स्थिती आणि नंतरची स्थिती तुमच्या लक्षात येईल. ज्या निवडणुकीत राम नाही असे म्हणणारे अनेक उमेदवार तुम्हाला सापडतील की राजकारणात काही पडलं नाही, राजकारण कामाचा विषय नाही, ग्रामपंचायत कामाचा विषय नाही, परंतु हेच लोक वारंवार वारंवार त्या ग्रामपंचायतमध्ये आपलं अधिष्ठान निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र त्यांच्या जोडीला असणाऱ्या लोकांना ते कसे बिनकामाचे आहे असे दर्शवतात आणि त्यांना बदल करतात, मात्र ते स्वतः बदलत नाही. त्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांनी या ग्रामपंचायतमध्ये आपली पकड मजबूत केलेली आहे आणि हे सत्ता सोडायला सुद्धा तयार नाही, कारण सत्तेचा गुलकंद कसा असतो हे त्यांना चांगलं ठाऊक आहे. म्हणून ते तडजोड करून जरी ते वेगवेगळ्या पक्षाचे असले तरी ग्रामपंचायतसाठी मात्र ते आतून तडजोड करतात आणि ग्रामपंचायतमध्ये आपलं साम्राज्य स्थापन करतात. जनतेला दाखवायचं वेगळं, जनतेला सांगायचं वेगळं, जनतेला दाखवायचं असं की आम्ही दोघं जण विरोधात आहोत, मात्र आतून हे सर्वजण एकच असतात. अनेक ग्रामपंचायतीच्या नाल्या, ग्रामपंचायत क्षेत्रातल्या नाल्या पाहिल्या तर तिथला सरपंच तुमच्या लक्षात येईल. अनेक चांगले रस्ते आहेत, त्या चांगल्या रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी सांडलेलं तुम्हाला दिसेल. अनेक ठिकाणी रस्ते त्या पाण्यामुळे नुसतं खराब झाले. थोड्या नियोजनाच्या गरजा ज्या आहेत त्या थोडं नियोजन नसल्यामुळे अख्खे रस्ते खराब होण्याच्या मार्गावर आहे. विकास म्हणजे काय, तर विकास म्हणजे गावचे नवतरुण मोठ्या प्रमाणात नोकरीवर लागणे, त्यांच्या शिक्षणाचं, त्यांच्या आरोग्याचं, पर्यावरणाचं, पर्यायाने गावातल्या शेतकऱ्यांचं, पर्यायाने गावातल्या व्यावसायिकांचं, सर्वांचं चांगलं होईल असा विचार करणारे तरुण खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतीमध्ये असले पाहिजे. मात्र हे तरुण ग्रामपंचायत निवडणुकीत स्वतः सक्षम नसल्याने हे जुने जाणते आणि ज्यांनी ठाण म्हणून बसलेले जे उमेदवार आहे हेच वारंवार सत्तेचा गुलकंद चाखतात. यांच्या डोक्यात व्हिजन काही नसतं, केवळ यांचं सत्ता प्राप्ती एकमेव ध्येय असतं. त्यामुळे अनेक ग्रामपंचायतीचा विकास खुंटलेला आहे असं यावेळी लक्षात येतं. आम्ही अनेक भेटताना अनेक गावात जातो, अनेक लोकांना भेटतो, विविध समस्या जाणून घेतो. मात्र या समस्या जाणून घेताना लक्षात एक आलं की आता सर्व महाराष्ट्रभर तरुणांची ग्रामपंचायतमध्ये एंट्री झाली पाहिजे, तरुणांनी सत्ता आपल्या हाती घेतली पाहिजे आणि सत्तेतून विकास कसा होतो हे करून दाखवण्याची गरज आहे. मात्र या गोष्टीपासून तरुण जर दूर लांब जात असेल, मला राजकारणाचं काय, तर ज्यांना नोकरी करायची त्यांनी नोकरी करावी, पण ज्यांना गावात राहायचं आहे त्यांनी सुशिक्षित लोकांनी, मी या सांगतोय की सुशिक्षित लोकांनी यासाठी की मूर्ख लोकांची सत्ता असल्यापेक्षा सुशिक्षित लोकांची सत्ता केव्हाही चांगली. म्हणून सुशिक्षित लोकांनी महाराष्ट्रभर होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतला पाहिजे, जेणेकरून सत्तेचं परिवर्तन आणि परिवर्तनातून विकास हा चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. म्हणून ग्रामपंचायतमध्ये तरुणांची गरज आहे. अनेक लोकांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की जोपर्यंत तरुण ग्रामपंचायतीमध्ये येणार नाही तोपर्यंत गावाचं कल्याण होणार नाही. म्हणून अपेक्षा ही केवळ तरुणांकडून केल्या जाते आणि तरुणच हा देशाचा आधारस्तंभ आहे. म्हणून सर्व तरुणांना यावेळी माझी विनंती असेल की आपण सर्वांनी या ग्रामपंचायत निवडणुकीत ताकदीने उतरावं, ताकदीने लढावं आणि आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करून घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.